तुम्ही अशा प्रकारे विधानं करता मातोश्रीच्या बाबतीत, शिवसेना पक्षप्रमुखांच्या बाबतीत, ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं, ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं, उपसभापती केलं, म्हणून तुमचा रुबाब आहे ना. मुळात साहित्य महा म्हणजे मराठी <clears throat> साहित्य महामंडळ आहे, त्यांनी माफी मागायला पाहिजे. ज्या कोणी त्या उषा तांबे वगैरे बाई आहेत ना, त्या कोण आहेत मला माहित नाही, त्यांचं काय साहित्यातलं योगदान मला माहित नाही. हे साहित्य संमेलन भरवणार, मराठीचं उद्घोष करणार. आतापर्यंत आम्ही या विषयावर कधी बोललो नव्हतो. मराठी भाषेचा आणि मराठी साहित्याचा विषय, साहित्य आम्हाला कळतं, आम्ही लिहिणारे माणसं आहोत.
पण राऊत साहेब, तुम्ही नीलम गोऱ्हेंच्या बाबतीत आता जो शब्द वापरला, त्या महिला आहेत आणि त्या विद्यमान
पण तुम्ही पत्र एक दिलंय.
महिला असल्या म्हणून काय झालं?
उपसभापती आहेत, तुमच्यावर हक्कभंगही येऊ शकतो.
मग काय झालं? आ दहा हक्क भंग आणा हो. मी विधानसभे विधा आता विधानसभा चालू आहे का? मला सांगू नका. मी नीलम गोऱ्हे या व्यक्तीवर बोललो आहे. काल ती उपसभापती म्हणून बोलली का उद्धव साहेबांविषयी? सभागृहातला विषय का? मला तुम्ही नियम सांगू नका. मी चोवीस वर्ष राज्यसभेत आहे, मला विधानसभा त्यांच्या आधीपासून माहिती आहे. कसला हक्कभंग? खरं म्हणजे महाराष्ट्राने या बाईवरती हक्कभंग आणला पाहिजे. विश्वासघातकी बाई, काय तिला कमी केलं होतं द्यायला माननीय उद्धव साहेबांनी? हक्कभंग वगैरे मला धमक्या देऊ नका हो. आम्ही सगळं तुरुंग वगैरे भोगून आलेलो आहोत सगळे. ईडी झालं, सीबीआय झालं, हक्कभंग पण झालेत आमच्यावर राज्य संसदेचे.
नाही, पण राऊत साहेब, राऊत साहेब,
हा.
काल काल तुम्ही एक.
राऊत साहेब, एक महत्वाचं आहे.